Solapur शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी निवडणूक आयोगाद्वारे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. सदरची यादी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रसिद्ध करण्यात येऊन सदरच्या मतदान यादीचे वाचन ग्रामसभा, वॉर्ड सभा यामध्ये करण्यात आले. सत्तावीस ऑक्टोबर ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक लाख दोन हजार आठशे पन्नास मतदारांची नाव नोंदणी करण्यात आली. वेळोवेळी मतदारांना आवाहन करण्यात आले की मतदार यादीमध्ये आपले नाव तपासून घ्यावे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत ज्या मतदारांनी फॉर्म नंबर सहा भरून दिले अशा त्र्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी मतदारांची नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली. बी एल ओ यांनी घरोघरी जाऊन दोन वेळी तपासणी केली. स्थलांतरित आणि मयत मतदारांची नावे तपासणी करून कमी करण्यात आली. जर एखाद्या मतदाराचे नाव कमी झाले असेल तर तपासणी भरून तर तपासणी करून नव्याने त्यांचा फॉर्म नंबर सहा भरून घेऊन लोकसभा निवडणूक संपल्यानंतर मतदार यादीत समाविष्ट करण्यात येत असून यातील एकही नागरिक विधानसभा निवडणुकीत मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येईल.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी Solapur. आज सांगोला विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये पोलिंग बूथ क्रमांक छियासी बागलवाडीमध्ये एक घटना घडली आहे. त्यामध्ये एक मतदारने ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे जे बॅलेट युनिट आहे, तिथे तीन बॅलेट युनिट होते. जे बॅलेट युनिट्स आहेत ते थोडा काळसर जाण्यासारखं दिसून येत आहे, थोडा ते ब्लॅक झालेले आहेत. पण बॅलेट युनिट पण इंटॅक्ट आहे, कंट्रोल युनिट पण इंटॅक्ट आहे आणि व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा इंटॅक्ट आहे. पोल प्रोसेसवर कुठल्याही प्रकारच्या यावर प्रादुर्भाव पडला नाही. बॅलेट युनिट पण इंटॅक्ट होता, तरीसुद्धा कोणाला कुठल्याही प्रकारचे संशय नाही झाला पाहिजे त्यासाठी आम्ही पूर्ण E V M machine replace केलं आहे. नवीन ई व्ही एम मशीनवर आम्ही मॉकपोल केला आणि त्यानंतर तिथे ते नवीन ई व्ही एम मशीनवर प्रोसेस पण, जे वोटिंग प्रोसेस आहे तो पण पुन्हा सुरू झाला. आता तिथे शांता शांताने पोलिंग प्रोसेस सुरू आहे. जे original E V M machine होता त्याचे कंट्रोल युनिट इंटॅक्ट असल्यामुळे, त्याचे V V PAT machine intact असल्यामुळे जे वोट्स ऑलरेडी त्यामध्ये रेकॉर्डेड होते त्याला मी काउंटिंगच्या वेळी मोजणी पण करू शकतो. तर पोलिंग प्रोसेसवर कुठल्याही प्रकारचा प्रादुर्भाव नाही झाला आहे. तिथे रिपोल करण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. जे जे मतदारांनी ओरिजिनल ई व्ही एम मशीनवर त्यांचे मत दिला होता ते सर्व वोटिंग वोट्सचा रेकॉर्ड तो ई व्ही एम मशीनमध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही झाला आहे. करण्याचा प्रयत्न केला होता त्याला पोलिसनी ताब्यात घेतला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई पण होईल. बस. म्हणून कोणीही कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास करू नका. आणि तिथे पुन्हा मी सांगतो, पोलिंग प्रोसेस एकदम शांताने पुन्हा सुरू झालेला आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.